Kalyan डोंबिवलीमधल्या फेरीवाल्यांच्या विरोधात स्वतः सत्ताधारी असलेले SHivsena आणि भाजप हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण शिवसेनेनं डोंबिवलीमधल्या फेरीवाल्यांच्या विरोधात चक्क 16 सोमवारचं साखळी उपोषण सुरू केलंय. तर कल्याणमध्ये सुद्धा भाजप आमदारांनी फेरीवाल्यांना न हटवणाऱ्या यंत्रणेविरोधात हक्कभंगचा प्रस्ताव आणायचा इशारा दिलाय. काही दिवसांपूर्वी शिवसैनिकांनी फेरीवाल्यांच्या विरोधात Andolan केलं होतं, मात्र फेरीवाल्यांनी पुन्हा बस्तान मांडल्यानं खुद्द महापौरांनाच आता रस्त्यावर उतरावं लागलंय. तरी सुद्धा फेरीवाले या ठिकाणी कायम राहिलेले आहेत.
मागे देखील या गोष्टींचा पाठपुरावा केला होता, पण अधिकाऱ्यांवरती कोणत्या प्रकारे कारवाई न केल्यामुळे आज अधिकाऱ्यांनी देखील याकडे दुर्लक्ष केलं, म्हणून आज पुन्हा मला या ठिकाणी यावं लागलेलं आहे. आणि निश्चितपणे मी ग्वाही देतो की या 15 दिवसामध्ये कोणत्या क्षणाला मी इथे येईल आणि मला या भागामध्ये स्वच्छता नाही आढळली, मला या भागात जर काय हॉकर्स आढळले तर मला जो विशेष हक्क आहे, हक्कभंगाचा अधिकार आहे, तो हक्कभंगाचा अधिकार मी वापरून या तिन्ही डिपार्टमेंटला निश्चितपणे त्यांना त्यांच्या कर्तव्याबद्दल जाणीव करून देण्याकरता भाग पाडेल.